हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज पाहूया तुमच्या मनामध्ये जो कोणी पर्सन आहे ते तुमच्याबद्दल काय विचार करत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. Your person feeling, current energy आपण चेक करणार आहोत. तर ही current energy, soulmate connection, twin flame connection तसेच जे कोणतं फ्रेंड्स सुद्धा तुमचे असतील तर त्याही संदर्भात असू शकते. तुमच्या मनामध्ये जी कोणती व्यक्ती आहे त्यांचं तुम्हाला तीन वेळेस नाव घ्यायचं आहे, त्यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणायचा आहे अँड आपण पाहूया की नेमकं ते सध्या तुमच्याबद्दल काय विचार करत आहे. ओके, तर फर्स्ट फर्स्ट कार्ड आपल्याला येथे मिळालेलं आहे डिवाइन फेमिनाईनचं. तर नक्कीच ते तुमच्याबद्दल विचार करत आहेत की तुम्ही एक डिवाइन फेमिनाईन आहात, म्हणजे तुमच्यामध्ये एक दैवीय स्त्रीचे गुण आहेत, जसे की तुमच्यामध्ये लीडरशिपचे गुण आहेत, तुम्ही एक लीडर आहात, मेल फिमेल कोणी असो, बट येथे डिवाइन फेमिनाईन मीन्स स्त्री ऊर्जेचा आपण विचार करत आहोत. तर तुमच्यातील इंट्युशन जे आहेत ते स्ट्रॉंग आहेत असं त्यांना वाटतंय. तसेच एक इम्पॅथिक हर्ट आहे तुमच्याकडे, सहानुभूती असते तुम्हाला दुसऱ्यांविषयी, दुसऱ्यांविषयी तुम्ही नेहमी मदतीची तुमची भूमिका असते. तसेच इतरांना तुम्ही खूप चांगल्या प्रकारे समजून घेता, हिलर आहात तुम्ही. तुमच्या बोलण्याने, तुमच्या कृतीने इतर लोक हील होतात, म्हणजे त्यांचं मन जे आहे ते शांत होतं, त्यांना एक प्रकारे आधार मिळतो, एक फिलिंग गुड वाटतं त्यांना. अशा प्रकारे ते तुमच्याविषयी विचार करत आहे. Let's see, may be असू शकतं ज्यांचा कोणाचा तुम्ही विचार करत आहात ते लिओ, सॅजिटेरियस, एरीज असू शकतात, सिंह, धनु किंवा मेष राशीचे असू शकतात. Fire signs indicating here. त्याचबरोबर एअर साइन्स सुद्धा येथे इंडिकेट होत आहे, म्हणजे जेमिनी, लिब्रा आणि ॲक्वेरियस, म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ या राशी सुद्धा येथे इंडिकेट होत आहेत. तुमच्या पर्सनची किंवा तुमचे यापैकी रास असू शकते Gemini, Libra, Aquarius, Leo, Sagittarius आणि एरीज, म्हणजे मिथुन, तूळ, कुंभ, सिंह, धनु आणि मेष यापैकी काहींची रास असू शकते. तर नक्कीच ते तुमच्याविषयी सध्या विचार करत आहेत. असू शकतं त्यांना थोडीशी जेलसी होत आहे, त्यांना असं वाटत आहे मे बी तुम्ही मूव्ह ऑन केला आहे का, तुम्ही त्यांच्या जीवनामधून दूर निघून गेले आहेत का, किंवा असंही त्यांना वाटत आहे, किंवा तुमच्यामध्ये जे काही नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे त्यामुळे त्यांना असाही विचार येत आहे की तुम्ही मूव्ह ऑन केलेला आहे, तुम्ही दुसरीकडे कुठेतरी थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये जात आहात, किंवा असू शकतं त्यांना असं वाटत आहे की तुम्ही आता पुन्हा रिटर्न नाही येणार, तुम्ही दुसऱ्या एखाद्या नात्यामध्ये अडकले आहात, आता तुम्ही त्यांचा विचार नाही करत आहात, अशा प्रकारची एनर्जी त्यांची दिसून येत आहे. It's a jealousy. Talking behind back, being envious, pitying, attention seeking. म्हणजे त्यांना असं वाटतंय की तुम्ही आता त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहात, कारण की असू शकतं तुम्ही वेळोवेळी त्यांना स्वतःहून फोन करत होते, मेसेज करत होते किंवा जे काही पुढाकार घेण्याचं कार्य असतं ते नेहमी तुम्ही केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी तुम्हाला त्यावेळेस ब्लॉक केला असेल किंवा त्यांनी तुम्हाला दूर केला असेल, त्यांनी तुम्हाला रिप्लाय नसेल केला आणि त्यामुळे कदाचित असू शकतं जे नातेसंबंधामध्ये होतं ते कडवाहट आली, एक प्रकारे कडूपणा आला आणि त्यामुळे तुम्ही मूव्ह ऑन केलं, तुम्ही त्या नात्यामधून बाहेर पडलात because of your self respect. तुमच्या स्वाभिमानामुळे तुम्ही ते नात्यामध्ये थांबले नाही आहात आणि त्यानंतर असू शकतं ते तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते पण तुम्ही त्यांना रिप्लाय नाही केला आणि त्यामुळेच कदाचित त्यांना असं वाटत आहे की तुम्ही मूव्ह ऑन झाले आहात, तुम्ही दुसऱ्या एखाद्या थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेले आहात असंही त्यांना येथे वाटत आहे. तसेच reminiscence means looking at photos, good times, thinking about you, dwelling. तर येथे दिसून येत आहे की जुने काही तुमचे फोटोग्राफ्स असतील जे त्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवले असतील किंवा तुमच्या दोघांचे एकत्रही असतील तर ते फोटोज ते पाहत आहेत किंवा मे बी फेसबुक, इन्स्टा, कुठेही जेथे तुम्ही सोशल मीडियावरती आहात तेथे तुम्हाला पाहत आहेत ते आणि किंवा तुम्ही जो काही वेळ एकत्र घालवलेला आहे किंवा तुम्ही जे काही समजा not that way जे काही तुमच्यामध्ये जे काही फ्रेंडशिपचं रिलेशनशिप वगैरे होतं तर त्याही बाबतीमध्ये ते विचार करताना आपल्याला येथे दिसून येत आहे. फोटोज पाहत आहेत तुमचे जुने, नॉस्टॅल्जिक, जुन्या काळात हरवून गेलेले आहेत असं वाटतंय. ओके, तर they are pretending something म्हणजे क्लॉन. क्लॉन मीन्स काय? विदूषक. विदूषक काय करतो? चेहऱ्यावरती मास्क लावतो आणि त्याच्या जे काही भावना असतात त्या वेगळ्याच असतात, परंतु तो चेहऱ्यावरती हसू दाखवतो, but he is not happy, तो हॅपी नसतो. He is just pretending, म्हणजे तो फक्त तो दाखवत असतो. क्लाउन, ह्युमिलेशन, फिलिंग अशेम असू शकतं त्यांना त्यांच्या कृतीवरती वाईट वाटत आहे की मी उगाचच इतकं टाकून बोललो किंवा मी उगाचच एवढं नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये राहिलो, उगाचच ब्लॉक केलं, उगाचच ह्या ह्या नात्यापासून दूर पळालो, उगाचच हिला हिला किंवा त्याला एवढा त्रास दिला, असंही त्यांना वाटत आहे.
सो त्यानंतर मे बी काही दिवसांमध्येच ते तुम्हाला व्हिजिट करण्याच्या तयारीमध्ये आहेत. व्हिजिट म्हणजे अनएक्सपेक्टेड व्हिजिट ते करू शकतात, ते तुम्हाला भेट द्यायला येऊ शकतात किंवा तुमच्या मनातही नव्हतं त्यावेळेस ते तुम्हाला कॉल करू शकतात, मेसेज करू शकतात. करावे की नाही करावे या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचा विचार सुरू आहे. अचानकच तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा येऊन उभा राहण्याची शक्यता आहे. द व्हिजिटचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. ह्या त्यांच्या सोलच्या फिलिंग्स आहेत जे ते शेअर करत आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे आत्म्याचे गुण काय आहेत, त्याला नेहमी आनंदामध्ये राहायचं असतं. तर त्यावेळेस हे राग, रुसवा, इगो हे त्यामध्ये नाही येत आणि त्यामुळेच कदाचित ते तुम्हाला व्हिजिट करण्याच्या विचारामध्ये आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading. Okay okay two messages आलेले आहेत. तर येथे दिसून येतंय जस्टिस, जस्टिसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. मे बी ते तुमचे पर्सन मॅरेजमध्ये असतील, एखाद्या थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये आपल्याला येथे दिसून येत आहे. काहींच्या बाबतीमध्ये मे बी फिफ्टी पर्सेंटच्या बाबतीमध्ये लीगल मॅटर सुरू आहे, त्यांचं काहीतरी डायव्होर्स डायव्होर्सची केस सुरू आहे, लीगल पेपर्स, कोर्ट व्हिजिट असं काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये सुरू आहे. सो न्याय मागत आहेत. कदाचित त्यांचं जे काही थर्ड पार्टी सिच्युएशनचं रिलेशनशिप आहे तेही एवढं चांगलं नव्हतं आणि तेही कदाचित त्यांना खूप जास्त टॉक्सिक होतं आणि त्यातूनही ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे. किंवा हे तुमच्या बाबतीत असू शकतं की तुम्ही डायव्होर्स घेण्याच्या तयारीमध्ये आहात, कारण की तुमचं सुद्धा तुमच्या ह्या सध्याच्या पार्टनर सोबत, जे तुमचे हजबंड वाईफ कुणी असो त्यांच्यासोबत एवढं चांगल्या पद्धतीने जमत नाही असं इथे दिसून येत आहे. त्यामुळे न्यायदेवतेकडे धाव घेतलेली आहे, कोर्ट केसेस सुरू आहेत. तर फेस मीन्स आता जसं की क्लाउनचं जे होतं म्हणजे चेहऱ्यावरती मास्क लावलेला आहे, तसंच जे काही हिडन मोटिव्स आहेत त्यांनी दाखवले नाहीये, ते तोंडापुरतं एक बोलतात, मागे एक बोलतात, त्यामुळे तुम्हाला कळत नाही नेमकं ह्या माणसाच्या मनात काय आहे. परंतु हा जो व्यक्ती आहे किंवा ही जी व्यक्ती आहे, स्त्री पुरुष कोणी असो, ते त्यांच्या मनातील भावना चेहऱ्यावरती आणत नाही, त्यामुळे कळत नाही नेमकं काय. वियर्ड बिहेवियर करतात तुमच्यासोबत ते, कधी ऑन ऑफ सिच्युएशन असते, कधी बोलतात कधी नाही बोलत, कधी मेसेज करतात कधी नाही करत, काहींना रिप्लाय देतात काहींना नाही देत, कधी खूप चांगलं बोलतात तर कधी काहीच बोलत नाही. तर एक प्रकारे कन्फ्युजिंगची सुद्धा आपल्याला इथे एनर्जी दिसून येत आहे. तर मी म्हटलं त्याप्रमाणे थर्ड पार्टी सिच्युएशन आपल्याला इथे दिसून येत आहे. मे बी तिसरी व्यक्ती तुमच्या नात्यामध्ये खूप जास्त इन्व्हॉल्वमेंट करत आहे, ती त्यांची वाईफ असू शकतो किंवा एखादं तिसरं कनेक्शन, सॉरी दुसरं कनेक्शन असू शकतं.
सॉरी, तर नक्कीच आपल्याला येथे दिसून येते love triangle, relationship, the other women, secret hookup. तर त्यां तुम्हाला न सांगता दुसऱ्या एखाद्या वुमेन सोबत त्यांचं सध्या काहीतरी हुकअप सुरू आहे किंवा त्यांचं मॅरेज झालेलं असू शकतं. तर थर्ड पार्टी नक्की येथे आहे. इमोशन्सचं कार्ड येथे इंडिकेट करतंय की इमोशन्स आर व्हेरी हाय. तुमच्या बाबतीमध्ये खूप जास्त इमोशन्स आहेत. मे बी हे ट्विन फ्लेम कनेक्शन आपल्याला इंडिकेट होत आहे किंवा सोलमेट कनेक्शनची एनर्जी येथे जाणवत आहे. इमोशन्स म्हणजे सुनामीच्या लाटा जशा असतात तशा प्रकारचे इमोशन्स तुमच्याबद्दल आहेत. हाय इमोशन्स आहेत, खूप जास्त इमोशन्स आहेत. In and out clashing like waves. पण त्या समुद्राच्या लाटा जशा कधी जास्त मोठी कधी कमी अशा प्रकारच्या असतात, तशा प्रकारे त्यांच्या भावनाही कमी जास्त होत आहेत. सो येथे काय इंडिकेट होत आहे आपल्याला की इमोशन्स लाईक वेव्स, म्हणजे कधी खूप जास्त तुमच्याशी विषयी इंटेन्स फिलिंग ठेवतात ते, तर कधी कधी त्यांना वाटतं नो, हे आपल्यासाठी योग्य नाही, it's not वर्दी, किंवा खूप एवढं काही ह्या रिलेशनशिपमधून आउटपुट निघणार नाही because third party situation ही आहे, त्यामुळे मग पुढं कसं वर्क होणार याही बाबतीमध्ये विचार आहेत. परंतु इमोशन्स खूप आहे तुमच्या बाबतीमध्ये. एक लव इमोशन्स आपल्याला इथे खूप जास्त दिसून येत आहे. Let's see. Okay, मी तुम्हाला म्हटलं नाईन नाईनचं पोर्टल सुरू झालेलं आहे आणि gateway ओपन होत आहे तुमच्या रिलेशनशिपसाठी. काही पॉझिटिव्ह साईन्स तुम्हाला मिळत आहेत. तर run away in the sunset, being begin an adventure, go on vacation. तर नक्कीच काहीतरी मोठा gateway तुमच्यासाठी ओपन होत आहे. So claim it this reading. एक काहीतरी पॉझिटिव्ह साईन तुमच्याकडे येणार आहे लवकरच, कारण की तुम्ही त्यांच्यासोबत कुठेतरी बाहेर जाताना दिसून येत आहे. गो ऑन व्हॅकेशन, व्हॅकेशनला जाताना दिसून येत आहे. असं व्हॅकेशन जेथे तुम्हाला सनसेट पाहता येईल असं कुठलं तरी ठिकाण निवडण्याची शक्यता आहे. May be Mahabaleshwar. Okay okay तर तुम्हाला यांचे साईन आता मिळतील, मे बी आज मिळतील किंवा उद्या मिळतील, पण ड्रीम्स मधून तुम्हाला साईन्स मिळत आहेत. स्पिरिच्युअल कॉन्ट्रॅक्ट सॉंग्स, तुम्हाला काही सॉंग्स ऐकायला येतील, गाणी ऐकायला येतील, त्यातून तुम्हाला काही संकेत डिव्हाइन एनर्जीज देत आहे, तर त्याकडे लक्ष द्या. अचानक काही गाणी तुमच्या कानावर पडतील, टेलिपॅथी होईल त्यांची तुमची. तुम्ही जर बसला तर अचानक त्यांचे विचार यायला लागतील आणि मग तुम्ही जो काही प्रश्न मनात विचारत आहात त्याचंही उत्तर ते पाठवत आहेत, याकडे लक्ष द्या. थोडं मेडिटेशनमध्ये बसा किंवा तुम्ही टेलिपॅथीही त्यांच्याशी करू शकता. तर टेलिपॅथी कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे. तर टेलिपॅथी तुम्ही करू शकता. आणि त्यांच्या बाबतीमध्ये ड्रीम्स, ते तुमच्या ड्रीम्समध्ये येऊन तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी उत्तर देणार आहेत. मे बी त्यांचं हे सध्याचं थ्री डी लाईफमधलं सेल्फ नाही येणार, तर हायर सेल्फ तुमच्याशी कनेक्ट होऊ पाहत आहे. हायर सेल्फ कधीही तुम्हाला फसवणार नाही. हायर सेल्फ नेहमी तुमच्याविषयी पॉझिटिव्हलीच तुम्हाला उत्तर देत असतात. आणि इंट्युशनवरती नेहमी लक्ष ठेवायचं. इंट्युशन्स कधीही इगोमध्ये नसतात, रागामध्ये नसतात. जेव्हा आपण क्लिअरली, माइंडली, हार्टली आपण हार्टली जेव्हा विचार करत असतो, आपण कनेक्टेड असतो त्यांच्याशी, त्यावेळेस आपल्याला जे काही इंट्युशन म्हणजे जे काही संकेत मिळतात ते खरे इंट्युशन्स असतात. जर तुम्ही म्हणाल की न रागामध्ये आपण एखादं इंट्युशन येत आहे आपल्याला, तर ते सत्य आहे का, तर ते सत्य नसतं. तर याकडे लक्ष ठेवा. इगोमध्ये कुठलाही संकेत आलेला हा संकेत डिवाइनचा नसतो, याकडे नेहमी तुम्ही लक्ष द्यायचं आहे. आणि तुमचं जर हे ट्विन फ्लेम कनेक्शन असेल तर त्यांचा हायर सेल्फ नेहमी तुमच्याशी प्रेमच करत असतो, याला तुम्ही नाकारू शकत नाही ना ते नाकारू शकतात. सो यावरती तुम्ही ठाम राहायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला साईन मिळणार आहेत. काही स्पिरिच्युअल कॉन्ट्रॅक्ट होते तुमचे, त्यामुळे कदाचित हे सर्व घडलं असेल. कार्मिक रिलेशनशिप होते, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये हे सगळं घडलं असेल. तुम्हीच आता ह्या विषयावरती बोलेल खूप वेळ जाईल, कारण की स्पिरिच्युअल कॉन्ट्रॅक्ट्स म्हणजे जन्माच्या आधीच तुम्ही काही कॉन्ट्रॅक्ट करून आलेले असतात की मी आता ह्या क्षणाला येथे हे करल, मग माझ्या जीवनामध्ये ही सिच्युएशन येईल, आणि हे सगळं लिहून आपण जन्म घेत असतो. तसे काही स्पिरिच्युअल कॉन्ट्रॅक्ट होते म्हणून ही थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये आहे. काही सॉंग्सद्वारे सुद्धा तुम्हाला साईन डिवाइन प्रोव्हाइड करत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. And maybe असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये लास्टचा आपण बॉटमची एनर्जी घेऊया. कम्युनिकेशन येत आहे तुमच्याकडे अँड बॉटमची एनर्जी आहे ट्विन फ्लेम. तर मे बी बहुतेक मला तर ती एनर्जी जाणवली होती, बहुतेकांसाठी हे ट्विन फ्लेम कनेक्शन असण्याची खूप जास्त शक्यता आहे. So claim it this reading, it's a positive sign. तर शेअर्ड फिलिंग्स आहेत, मिरर्ड इमोशन्स आहेत, जे तुमचे विचार असतात ते ते आईना दाखवत असतात तुम्हाला की हे तुमचे विचार आहेत, जे तुम्हाला त्यांच्याकडून येत आहेत असं वाटतं. हे मोस्टली बेसिकली तुमचे विचार असतात. Your other half soul reflection of soul, तर हे तुमच्या सोलचं रिफ्लेक्शन आहे, जे तुम्ही स्वतःला अनवर्दी समजत आहात, जे स्वतःला तुम्ही निग्लेक्टेड समजत आहात. तर सोल स्वतःची आत्मा कधी स्वतःला निग्लेक्टेड समजत नाही. जरी तुम्हाला वाटत असेल की ते दूर आहेत, ते आता आपल्या जीवनात नाही येणार, ते मूव्ह ऑन झाले, ते दुसऱ्या कुठल्या तरी थर्ड पार्टीमध्ये गेलेत, पण त्यांचं सोल जे आहे, त्यांची आत्मा जी आहे, ते नेहमी फक्त आणि फक्त त्यांच्या आत्म्याशीच कनेक्टेड असते, त्यांच्या नात्याशीच कनेक्टेड असते, इतरांशी कोणाशीही नसते. ते भलेही कितीही थर्ड पार्टीमध्ये जाओ नाही तर काहीही हो, परंतु जर त्यांना माहिती आहे तुम्ही त्यांचे ट्विन फ्लेम आहात किंवा तुम्हाला माहिती आहे ते तुमचे ट्विन फ्लेम आहेत, तर हे रिलेशनशिप चालत राहतं till the end of this life. So communication येत आहे. Claim it this reading, it's a positive sign. Approaching voicemail, awaiting text. तुमच्याकडे कम्युनिकेशन येत आहे. हे तुमचं ट्विन फ्लेम कनेक्शन आहे आणि हे सर्व जे काही आहे आपण ह्या डेकमधून घेतले आहे, जे त्यांच्या मनामध्ये सध्या तुमच्याबद्दल विचार सुरू आहे आणि हे तुमच्या पर्सनची करंट फिलिंग आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवे आहे, त्यांनी मला WhatsApp कॉन्टॅक्टही करायचा आहे. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. So thank you so much.